नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहतोय हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट. आपली भाषा सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. तडफदार शेतकरी नेते भाई सिद्धू साळवे शेतकरी क्रांती मोर्चा घेऊन मंत्रालय मुंबई ते जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्णपणे कर्जमुक्ती होण्यासाठी शेतकरी पुत्र आपल्या शेतकऱ्यांच्या हवालदिलांची व्यथा मांडत महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई येथे गाठणार आहेत 15 मार्चला. याच अनुषंगाने शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा व जगाच्या पोशिंद्याला न्याय द्यावा, याच अनुषंगाने 15 मार्चला शेतकरी नेते सिद्धू साळवे हे आंदोलन छेडणार आहेत. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
मी सिद्धू साळवे. मी येणाऱ्या 15 तारखेला मुंबईला जाणार आहे आणि तिथं आंदोलन करणार आहे. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याले आसमानी सुलतानी या संकटातून जावं लागते. ओला दुष्काळ झाला, सारे शेतकऱ्याचे प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या जीवावर सगळे लोक मोठे झाले आणि मोठे झाल्यावर शेतकऱ्याला विसरून जातात आणि आमच्या शेतकऱ्याचं कोणीच वाली राहिलं नाही आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्याचा पोरगा एक शेतकऱ्याचं म्हणणं मांडणार आहे आणि शेतकऱ्याला जोपर्यंत कर्ज माफी भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. जय भीम, जय शिवराय.